गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता वाजलेत मैत्रिणींनो 9 वाजलेत, 8:30 व्हायलेत, 8:30 9. चला म्हणलं देवपूजा करून घ्या, पुन्हा होतेत घरातले काम दुसरे इतर. फुलं तर अजिबात निघणार बाई देवपूजेला, थोडी तरी फुलं असले ना छान वाटते. एकच फुलं आले आमच्या पांढऱ्या म्हणजे स्वस्तिकचं फुलाचं झाड असते का त्याला एकच फुल लागले. आज एवढे पाय दुखायलेत माझे, काही सांगावं आता, चलत राहते आता. देवघर काढीन म्हणायले 2 दिवस झालं, कवा काढून दुपारून बी हेच काम सरत नाही. मला माझं कपाट आवरायचं मैत्रिणी, कवा आवरू, सगळा दिवस ह्याच्यातच खाण्यात आणि पिण्यातच चाललाय. काय काय कसं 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 फेकलेलं आहे काय सांगू तुम्हाला. कुणी हाताखाली बी नसते, हाताखाली असलं ना पटपट होते एकट्यालाच. आवरावं आज नाही, आज तर होणं शक्यच नाही, कारण मला मिरच्या निसायच्या, मसाला करायचा आहे थोडा. मला बाहेरचे मसाले आवडत नाहीत मैत्रिणींनो, मला घरचाच मसाला आवडते. आहे ते मला मसाले काय किती मला आवडतच नाही पहिल्यापासून. आमच्या इथं नवीन दुकान टाकलंय त्यांनी, त्याच्याकडं आहे मसाला विकायला, छान आहे त्याचा बी मसाला, 250 रुपये पाव, लई महागात जाते ते मसाला. 250 रुपये पाव म्हणल्यावर बघा ना किती, 500-1000 रुपयाला किलो पडतंय मसाला. बरोबर 250 रुपये महाग एका दिवशी आणला होता, 250 रुपये पाव म्हणला. पण मसाला छान होता, त्याच्या मसाल्यामध्ये कांदा हे भरपूर प्रमाणात होतं, पण आपल्या घरच्यासारखा नव्हता बाई. कसं सेंटच नसते त्यांच्या मसाल्याला, असतंय मसाला काळा काळा झर, पण सेंट नसतंय त्याला. आपण घरी खोबरं खसखस असं घालतोच ना सगळं, आणि त्यांची भाजी ना मिळून सुद्धा येत नाही त्या मसाल्याची भाजी. जितकी तुम्ही जास्त खसखस टाकाल का तितकी भाजी ना अशी मिळून येते आणि रस्सा पण इतका छान होतोय, अशी चव येते तोंडाला त्या भाजीने. नाही बाई, मला तर बिलकुल पटत नाही. आमच्यात पोरांना आवडतात बाहेरच्या मसाल्याच्या, मला नाही आवडत.
करणार आहे मसाला. मिरच्या नेसणार आहे आता दुपारून. चला मैत्रिणी, देवाचं नामस्मरण करावं मैत्रिणी सकाळी सकाळी. मला तर अभिषेक करायचा आहे देवाला, महादेवाला. आणि योगाची नाही आता, आज कोणवारी. लय दिवस झालं मी अभिषेक केला नाही. आमच्या पाठीमागे ती बाई समोसे ती इतका ठसका उठविला आणि सकाळपासून काय करायली की समोसे करून विकती ती बाई आमच्या पाठीमागं. आमच्या इतका ठसका सकाळी तर इतका ठसका होता. मसाला भाजू लागली का काय की. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय, सोमेश्वरा शिव सोमेश्वराय, हर हर भोले नम शिवाय, ओम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय. लक्ष्मी माते, तुझी कृपा माझ्यावर असू दे कायम, आमच्या यूट्यूब फॅमिलीवर. अक्षता व्हायच्या मैत्रिणी महादेवाच्या पिंडीला आरती घेऊ छानपैकी. आशुतोष शशांक शेखर चंद्रमौळी चिदंबरा, कोटी कोटी प्रणाम शंभू, कोटी नमन दिगंबरा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव. रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट रुणझुणती नुपुरे, चरणी घागरिया, जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदिन चरणी, डोळ्यानं पाहिन रूप तुझे, प्रेमालिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन मनी नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाणा विद्यात्मना प्रकृती स्वभावे करोमि यद्यं सकल परस्मै. अच्युतं केशवं राम नारायण हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. चला मैत्रिणींनो, चला मग तुळशीला पाणी घालते मैत्रिणींनो छानपैकी. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना.